उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना समाज माध्यमांवर शिवीगाळ करत मारण्याची धमकी देणाऱ्या सव्वीस वर्ष हितेश प्रकाश धेंडे याला अटक केल्याची माहिती श्रीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुलजारीलाल फडतरे यांनी सोमवारी दिली आहे. कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील एका सुरक्षा रक्षकाने धेंडेला मारहाण केल्यानंतर हम एकनाथ शिंदे जी के आदमी है असं सुनावल्यामुळे आपण ही धमकी दिल्याची कबुली त्याने दिली. रविवारी हितेश याने समाज माध्यमांवर एक चित्रफीत प्रसारित केली. यामध्ये त्याने शिंदे यांना शिवीगाळ करत ठार मारण्याची धमकी दिली. ही चित्रफीत प्रसारित होताच ठाण्यातील शिवसैनिकांनी संताप व्यक्त केला. वागळे इस्टेट भागातील शिंदे सेनेचे पदाधिकारी परेश चाळके यांच्या कार्यकर्त्यांनी रविवारी रात्री श्रीनगर पोलीस ठाण्यात शिंदे यांना धमकी देणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. या प्रकरणी पोलिसांनी हितेश विरोधात गुन्हा दाखल केला. हितेश हा वागळे इस्टेट येथील वारलीपाडा भागात वास्तव्याला आहे. हा परिसर शिंदे यांच्याच कोपरी पाच पाखाडी मतदारसंघात येतो. दरम्यान गुन्हा दाखल होताच पोलिसांनी सोमवारी त्याला अटक केली आहे.
मंत्रालय में जाके पूछना हितेश प्रकाश धेंडे कौन है. एकनाथ शिंदे, आज तेरे घर के ऊपर फायरिंग जरूर. एकनाथ शिंदे, तेरी तो माँ जाके पूछ मेरे को कल वो हॉस्पिटल में क्यों मारा, नहीं तो खुलेआम बारूद उड़ा दूंगा. पुलिस, तुम तुम्हारा काम करो, मेरी दुश्मनी से एकनाथ शिंदे से जाता हूँ बॉम्बे में, मंत्रालय में जाके पूछना हितेश प्रकाश धेंडे कौन है. एकनाथ शिंदे, आज तेरे घर के ऊपर फायरिंग जरूर होएगी, समझा?
हितेशचे नववी पर्यंतचे शिक्षण झाले. त्याच्या विरोधात यापूर्वीही हाणामारीचे गुन्हे दाखल आहेत. घरची परिस्थिती बेताची असल्यामुळे आई धुनी भांडी करण्याचे काम करते. त्याच्याकडे मोबाईलही नसल्यामुळे त्याने मित्राचा मोबाईल कॉल करण्याच्या बहाण्याने रविवारी घेतला. त्यावरच स्वतःचे instagram खाते सुरू केले. त्याच खात्यावर त्याने उपमुख्यमंत्री शिंदे यांना शिवीगाळ करत मारण्याची धमकी दिल्याचे तपासात उघड झाले आहे.